मेळघाटातील नागापूर येथील अनुदानित आश्रमशाळेतील एका 14 वर्षाच्या विद्यार्थिनीचा पाण्याची टाकी कोसळून मृत्यू झाला आणि 3 विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्यात. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण अमरावती जिल्हा हादरला आहे. ही केवळ एक अपघाती घटना नाही, तर संपूर्ण व्यवस्थेच्या गलथानपणाची तीव्र साक्ष आहे. यातून आश्रमशाळा आणि शासकीय शाळांची विदारक परिस्थिती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. अनेक शाळांमध्ये गळणारी छते ही नवीन बाब राहिलेली नाही. पावसाळ्यात वर्गखोल्यांत पाणी साचते, शिक्षक छत्री घेऊन वर्ग घेतात आणि विद्यार्थी ओल्या पायांनी गळक्या टेबलवर बसतात. नागापूर शाळेतील अपघातात वापरात असलेली टाकी जुन्या स्वरूपाची होती. वारंवार तक्रारी असूनही ती दुरुस्त झाली नाही. मेळघाट, चिखलदरा, धारणी या भागात अनेक आश्रमशाळा टेकड्यांवर, दाट जंगलात आहेत. आजही विद्यार्थी चिखलात चालत शाळेत पोहोचतात. काही ठिकाणी पूर आल्यावर शाळा गाठणे अशक्य होते. याचे असंख्य व्हिडिओ समाजमाध्यमांवर दरवर्षी दिसतात, पण उपाय काही होत नाहीत. जर एखादी घटना फक्त कष्टदायक असेल पण जीव जात नसेल तर ती बातमी राहते, प्रश्न बनत नाही. नागापूरमधील मृत्यूमुळेच प्रशासनाला जाग आली. यावरून व्यवस्था किती संवेदनाहीन आहे हे लक्षात येते. या घटनेनंतर काँग्रेस नेत्या आणि माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर थेट चिखलदरा Police स्टेशनला गेल्या.
अर्थ काय? For what detailing? For what? Why are you not detailing?
त्यांनी घटनेची चौकशी करण्याची मागणी केली. स्थानिक आमदारांनी आणि आदिवासी संघटनांनी आंदोलनाची चेतावणी दिली.
स्थानिक आमदाराच्या संस्थेमध्ये झालं, त्या गुन्हेगार कोण आहे? स्थानिक आमदार.
मंत्री गिरीश महाजन यांनी आश्रमशाळांची तपासणी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. पण यापूर्वी अशा घटना झाल्यावरही कारवाई फक्त कागदावरच थांबलेली आहे. अमरावती जिल्ह्यात 100हून अधिक आश्रमशाळा आहेत. यातील 40% शाळांची इमारत धोकादायक अवस्थेत असल्याचे आदिवासी विकास विभागाच्या अहवालात नमूद आहे. अनेक अनुदानित शाळा खाजगी संस्था चालवतात, पण निधींचा वापर विद्यार्थ्यांवर न करता इतर कामांवर केला जातो. खोट्या हजेरी, बनावट साहित्य खरेदी, कमी गुणवत्तेचं अन्न हे नेहमीचे प्रकार आहेत. बहुतेक आश्रमशाळांमध्ये आवश्यक शिक्षक संख्येचा 30 ते 40% अभाव आहे. काही ठिकाणी एकाच शिक्षकावर 5 वर्गांचा भार आहे. आरोग्य तपासणी आणि औषधांचा पुरवठा अत्यंत तोकडा आहे. छोट्या जखमा किंवा तापसुद्धा वेळेवर लक्षात न घेतल्याने मोठ्या आजारात त्याचं रूपांतर होतं. हे प्रश्न फक्त संरचनेशी संबंधित नाही, ते व्यवस्थेतील संवेदनशून्यता, राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि सामाजिक दबावाच्या कमतरतेचं द्योतक आहे. प्रत्येक नवीन मृत्यूवर थोडा काळ हळहळ व्यक्त होते, अधिकाऱ्यांची बदली होते, पण मूळ प्रश्न तसेच राहतात. जर खरंच आश्रमशाळा घरापासून दूर असलेलं घर असेल तर त्या घराचं छप्पर भक्कम असणं हे मूलभूत हक्क आहे. यासाठी काही ठोस उपाय आवश्यक आहेत. प्रत्येक जिल्ह्यातील शाळांची इमारत तपासणी करणे अनिवार्य करावी.
विद्यार्थ्यांच्या शिकवणीपेक्षा त्यांच्या सुरक्षा आणि आरोग्य प्रथम मानावं. स्थानिक पातळीवर माता पिता समितीच्या माध्यमातून शाळांवर लोकनियंत्रण वाढवावं. खास शाळा वसाहतींसाठी निधी वेगळा ठेवून थेट जिल्हाधिकारीमार्फत खर्चाची पारदर्शकता यावी. सरकारी आणि खाजगी शाळांवर एकसारखीच कारवाई व्हावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्न ऐकणं सोपं आहे, पण उत्तर देणं ही जबाबदारी आहे. अशा घटना केवळ बातमी नसून व्यवस्थेचा आरसा आहे आणि हा आरसा दाखवणं पुरेसं नाही, तो आरसा स्वच्छ करणं गरजेचं आहे, कारण त्या आरशात भविष्य घडवणारे विद्यार्थी दिसतात.